नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर परी आलेली आहे आत्ता शाळेतून. तर चला तिला विचारूयात की शाळेत काय शिकवलं, काय आहे शाळेत, काय काय म्हणला हो तुम्ही. चला
हा थांबा.
इकडे.
हॅलो का
शाळेत काय काय शिकवलं आज?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. ओम शांती शांती शांती.
व्यायाम शिकवला आज? अयो, व्यायाम केला काय आज? अगं मी करते तसाच व्यायाम करते. अजून काय
अजून वय थांब.
असं करायचं केलं होय?
खर्च काय करायचं सांग का? विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई.
होय
अजून एक काय मम्मी, विठ्ठल रुक्माई मी जास्त करू नाही, कंबरच लचकती माझी.
होय.
हं.
आता शाळेत आल्यावर हम्म.
थांबे थांब, माझा आहे ह्यो. पाय बघ माझं.
हम्म. एका पायावर उभारती.
बहीण शिकवलंय आम्हाला, पण मी बहीण सगळे परत नाही ना, मी एका मिनिटात शिकली.
होय.
हं. अजून काय आहे? ही पाय <laughs> तेव्हा आता कर
अयो,
मग ते अजून मम्मी आया मम्मी
पडचान दमानी दमानी दमानी.
अजून सायकल.
अशी सायकल करायची होय.
हं.
तसाच सायकलचा पॅन्डल बी मारायचा असतो, तू मारतच नाही.
अगं बाई ना हो मम्मी, पितळाला मला धरावं लागतंय.
सायकल चालवून दाखव बरं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी
अगं परे,
गणपती बाप्पा मोरया, जय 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 शिव शंकर. मम्मी आम्हाला दोन बॉल आणल्यात.
पप्पाने का नाही?
हं. आणि ठेवल्या पण थोडा. आबे
हं.
आबे
सरळ करा. हां.
तुझ्याकडे पॅन्डल वळला
हं. ती पर्स अडकली सायकलमध्ये म्हणून ते सायकल चालायच नाही.
या निघ जा
काढ. टायर तुटन, टायर तुटन. कशी अडकली पर्स बघू.
काय मग थांबा, हे करून करायला लागली.
हे चलते का? येते का येते का? चालव की.
मम्मी एक साथ चार वेळा गेली बाय.
बघ, सायकल आणून किती दिवस झाले?
पाच दिवस झालं. मम्मी, इथं नाव आहे माझं.
पाच दिवस नाही, दोन वर्ष झाली सायकल आणून, तरी तुला सायकल चांगली चालवाय.
मम्मी, आता कोबा केला, आता मी पडतच नसती.
हम्म. त्याला हवा मारावी लागेल, टायरात हवा नाही.
ए मम्मी, तुझ्या दादा पडली असती की.
हम्म, पडली असते. डक्के डेके डिक्के डिक्के.
मम्मी, शाळेत काय शिकवलं ते सांगू?
हम्म.
लाल लाल टमॅटो.
हां, सारखं शिकवतात लाल लाल टमॅटो शेतात.
अगं ती नाही.
हम्म.
आता तू काय म्हण गुरु बाबा.
हा, म्हणली की गुरुर् ब्रह्मा.
थांबे तिथं.
श्लोक म्हण बरं, शाळा सुटताना म्हणतात ते.
कुठनं सुरुवात करायची ती ध्यानात येईना.
लक्षात आहे ना.
आलंय लक्षात.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
सदा सर्वदा. हम्म.
सर्व सर्वदा.
यो सदा सर्वदा योग तुझा.
तुझे कारणी देवा. थांबे.
हम्म.
सदा सर्वदा तुझा पावेद जिथे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी.
अगं तसं नाही, आता बदलले श्लोक.
हा, मला मी इडी आहे काय आणि तू शानी आहेस सांगायला लागलीस. शिव्या का करतो, का करतो काय? अब्बा, सुसू केली, शिशू केली. हा, तर मित्रांनो, परी गेलेली आहे खेळायला आणि चिऊ आहे, चिवचा पप्पा गेलेले आहे झोपी. तर आज काय विशेष नाही बरं का, पण ज्यांना कोणाला साड्या विड्या पाहिजे असतील, आता संक्रांत जवळ येत आहे, तर त्यांनी माग पडशील, माग नंबर दिसतोय त्याला व्हॉट्सअप मेसेज करा. चला आता आपण बघूयात परी काय करते. परी कुठे आहे? परी तो कशी मारते. दीदी कुठे आहे आपली दीदी? दूर गेली का? हम्म?
दीदी पूर गेली. आयो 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 तिड्या. एक दोन म्हणे, एक एक दोन. नाही का रे बाब्या? अ काय तुझं आहे? काय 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 काय? हो, दीदीला आवाज दे. दिदे कुठं? दिदी तिकडे गेली. हं? गेली होय. बरं, बोलू आपण, चला. हो, दुसरा बॉल कुठे आहे आपला? इकडे चो बॉल होय नाही का ना? हां, चो बरं खेळ, चल. I ball कसं? हिरवा बॉल कुठे? हे खेळते, खेळू दे परी. खेळतो. आयो आयो, कसा येते? हा नाही, हा ना. आयशा, आणा आणा बॉल, आणा आणा. घ्या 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 घ्या. डुशुम. चिवड्या कुठे गेलाय बॉल? हो काय?